असं आहे.
विकास अ, सगळीकडेच करायचा आहे. सगळ्या पुर्णा नगरीमध्ये विकास करायचा आहे. आधी मग आमच्या सासूबाई निवडून आलेल्या होत्या तेव्हाही आम्ही बराच विकास केलेला आहे. आता उर्वरित विकास आम्हाला करायचा आहे. त्यामध्ये अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा असेल किंवा मग अम, महात्मा बसवेश्वरचा पुतळा असेल, परत मुलांना जायला रेल्वे पटरी पुल पुलाकडे अम, अ, पूल नाहीये, त्यांना उड्डाण पूल नाहीये, त्यांना पटरी क्रॉस करून जावी लागती, त्यांच्यासाठी ती सोय करण्यात येईल. घन कचरा असेल तर ह्या सगळ्या सोयी करण्यात येतील. शादीखाना, मुस्लिम समाजासाठी शादीखाना करण्यात येईल. या सगळ्या सोयी करण्यात येतील.
किती उमेदवार उभे केलेत आपण?
नऊ.
म्हणजे नऊ प्रभाग, नऊ प्रभाग आहेत का फक्त नऊ उमेदवार आहेत?
उमेदवार नऊ उभे केलेत.
अध्यक्ष सगळ्यांना नाही.
अध्यक्ष सोडून नऊ उमेदवार उभे केले.
अ, इथं अ, असं बी कळालं की अ, शिवसेना प्लस शहर विकास आघाडी असंही काही आहे. हम्म.
युती आहे ना.
ति- तिकडे युतीमध्ये किती लोक आहेत काही सांग.
दोन आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आवाहन करणार की आम्हाला सगळ्यांना निवडून द्या, आम्ही पूर्णेचा विकास करू. तुमच्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. काहीही काम असेल तर आम्ही तुमचं लगेच करू. असं होणार नाही की आमच्याच्यानी काम होणार नाही, असं कधीच होणार नाही. तुम्ही म्हणताल तेव्हा आम्ही तुमचे सगळे काम करू.
धन्यवाद.
सगळ्या समाजात आम्ही सगळ्यांचे काम करू.
ठीक.